तर नमस्कार, असे कुठले bizness आहेत ज्या तुम्ही करू शकता, ते पण घरी बसून करू शकता, छान प्रकारे त्याच्यामधून प्रॉफिट कमवू शकतात, जेणेकरून तुमचं आर्थिक उत्पन्न देखील होईल आणि तुमची स्वतःची थोडीफार तरी कमाई होईल. अशा प्रकारचे जे bizness आहेत ते bizness मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि कोणते कोणते बिझ bizness आहेत जे कमीत कमी भांडवलामध्ये आपण घर बसल्या चालू शकतो आणि त्याच्यातून खूप सारा प्रॉफिट कमवू शकतो, असेच bizness मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता बऱ्याच जणी म्हणसाल की सर्रास हे bizness आहेतच, हो आहेत, परंतु तो bizness टा टाकल्यानंतर तो चालवणं, तो टिकवणं हे कितपत आपल्या हातात आहे आणि कशाप्रकारे आपण ते टिकवू शकतो हे देखील मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या Bhvana collection या चॅनलवरती. खूप दिवसापासून व्हिडिओ येत नव्हते, सगळ्यांनाच व्हिडिओची आतुरता होती, परंतु मी तुमच्यासाठी दोन चार ब्लॉगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही नक्कीच ते सर्व ब्लॉगचे व्हिडिओ पाहाल अशी आशा व्यक्त करते. कारण ज्यावेळेस मी गावी गेले होते त्यावेळेस ब्लॉगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून ठेवले होते, परंतु तिकडं देखील नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मला ब्लॉगचे व्हिडिओ कंटिन्यू टाकणं झालं नाही, म्हणून साठीचे मी आत्ता तुमच्यासाठी कलेक्शनचे वगैरे व्हिडिओ तर डेली तुमच्यासाठी आता घेऊन येणारच आहे, परंतु अशाच बिझनेसचे देखील व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. अतिशय छान आणि सुंदर अशा bizness idea आहेत ज्या तुम्हाला उपयोगी पडणार आहेत तुमच्या जीवनामध्ये, ज्या तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. सुंदर अशा bizness आहे आहेत, त्याच्यामध्ये काही शहरी भागातील असतील बायका, काही लेडीज ग्रामीण भागातील असतील, त्या देखील करू शकतील. असं हे सुंदर आणि छान असं बिझनेसचं व्यासपीठ आहे. प्रत्येकालाच ते भेटणं म्हणजे ज्यांना करायची इच्छा आहे ते नक्कीच करू शकतात असं मी सांगू शकेल. तर पहिला आणि सुरुवातीचा bizness आहे तो म्हणजे पार्लरचा bizness. तर बघा, या बिझनेसमध्ये काय काय आहे, जेवढे जमेल तेवढे मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. राहिलं तर दोन ह्याच्या पार्टमध्ये आपण बिझनेसचे दोन्ही पार्ट करू, झालं एका व्हिडिओमध्ये तर नक्कीच संपूर्ण तुम्हाला सांगून देईल. तर पहिला bizness आहे तो म्हणजे पार्लरचा bizness आहे. तर बघा, या बिझनेससाठी तुम्ही म्हणाल खूप मोठी गुंतवणूक लागते, हो मान्य गुंतवणूक लागते, परंतु तुम्ही हा bizness खूप कमी रेंटने चालू करू शकता. आता बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये ज्या महिला आहेत त्यांना बचत ग गटामार्फत फ्री bizness कोर्स आहे, एक एक महिन्याचा फ्री bizness कोर्स आहे. मला वाटतं हे bizness कोर्स बचत गटामध्ये एक प्रत्येक महिन्याला किंवा एक चार सहा महिन्याला चार सहा महिन्याला लागतात, तर तुम्ही एकदा दोनदा हा कोर्स आपण फ्रीमध्ये नक्कीच करू शकतो. त्याच्यातून थोडंफार जरी नॉलेज आलं तर त्याच्यातून आपण सुरुवात करू शकतो. अशा बऱ्याचशा लेडीज आहेत त्यांनी फक्त बिझनेससाठी पहिल्यांदा थ्रेडिंग करताना आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे दोरा लागतो, दोरा आणि आरसा यापासून ज्या लेडीजने bizness चालू केलेला आहे आज त्यांचे मोठे मोठे पार्लरचे शॉप आहेत. कुठलाही शॉपवाला असेल किंवा कुठलाही bizness नसतो तो डायरेक्ट मोठा होतो, तो छोट्यातूनच मोठा होत असतो. त्यामुळे कधीही कुठला bizness करताना सगळ्यात मोठी जास्तीत जास्त गुंतवणूक कधीही करायची नाही, छोट्यातूनच मोठी मोठी गुंतवणूक करत जायचं, जेणेकरून त्याचा खूप सारा फायदा होतो. कारण तुम्ही ज्यावेळेस एखाद्या वेळेस बघा मोठा bizness टाकला, समजा पार्लरचाच असेल, तुम्ही मोठं पार्लर टाकलं परंतु क्लायंटच नाही आले, तुम्ही एकदमच रेंटनं दुक जे शॉप आहे ते घेतलं आणि मोठं लट टाकलं आणि त्या ठिकाणी क्लायंटच नाही आले तर काय करणार? त्यासाठी तुम्हाला आधी काय करावं लागेल, जर तुमचा पार्लरचा व्यवसाय असेल तर तुम्ही सुरुवातीला ज्या गल्लीत राहतात, कॉलनीत राहतात तिथं बघा, त्या त्या ठिकाणी तुमच्या मैत्रिणी असतील किंवा शहरी भागे भागामध्ये राहत असाल, वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या मैत्रिणी फ्रेंड्स असतील त्यांच्याकडे बघा, जास्तीत जास्त होम सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही पहिल्यांदा bizness करत असताना जास्तीत जास्त होम सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करा. आता ज्यावेळेस सणावर, आता वटपौर्णिमा आहे, त्याच्या आधी बऱ्याच ठिकाणी तुम्ही घरोघरी जाऊन सांगू शकतात असा असा माझा व्यवसाय आहे, मी ह्या शहरामध्ये राहते, ह्याच कॉलनीमध्ये राहते आणि मी होम सर्व्हिस तुम्हाला देऊ शकते, पार्लरची होम सर्व्हिस देऊ शकते. अशातून तुम्ही ज्यावेळेस तो व्यवसाय चालू कराल त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बेनिफिट मिळतील. म्हणजे बघा, बाहेर जाणं प्रत्येकाला शक्य होत नाही. बाहेर जाऊन वेळ देण्यापेक्षा घरी जर तुम्ही आलात आणि घरी जर ते केलं तर उत्तम प्रकारे तुमचा व्यवसाय चालू शकतो. आणि एकदा जर तुमचं काम आवडलं तर नक्कीच तेच कस्टमर तुम्ही शॉप टाकल्यानंतर तुमच्याकडे येऊ शकतं. अशा प्रका प्रकारे हा bizness देखील कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये तुम्ही छान प्रकारे, म्हणजे एकतर तुमचा दुकाना भाड्यानं घेणं किंवा किराया देणं ह्या गोष्टी वाचल्या, त्याचबरोबर म्हणजे तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जातात म्हणजे घरातसुद्धा तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. ग दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचं फेशियल असेल काय असेल तुम्ही करू शकता इझिली. त्यामधून देखील तुम्हाला खूप छान हेअरस्टाईल असतील, आता मेकअप असतील वटपौर्णिमेसाठी, ते देखील तुम्ही घरी जाऊन त्यांच्या केलं तर तुम्हाला खूप छान असा बेनिफिट त्यामधून मिळू शकतो. तर हा व्यवसाय तुम्हाला मला वाटतं नक्कीच समजला असेल, तुम्ही कसा करू शकतात हे देखील मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचं एक्सप्लेन केलेलं आहे. तर हा व्यवसाय ज्या कोणी लेडीज करत असतील त्यांनी नक्कीच हा व्यवसायामध्ये हे करून पहा असं मी तर तुम्हाला सांगेल. तर पुढचा व्यवसाय आहे ते म्हणजे टिफिन सर्व्हिस. तर बघा, टिफिन सर्व्हिस हा खूप छान असा फायद्याचा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये बऱ्याचशा लेडीजना आपलं स्वतः म्हणजे व्यवसाय चालू करून टिफिन सर्व्हिस देऊन खूप छान प्रकारे आपलं प्रॉफिट मार्जिन केलेलं आहे, स्वतःच्या पायावर उभा राहिलेले आहेत. असा हा टिफिन सर्व्हिसचा व्यवसाय आहे. तुम्ही कमीत कमी दोन ते तीन डब्यापासून सुरुवात करू शकता टिफिन सर्व्हिसची. जर तुमचं जेवण आवडलं तर तुमच्याकडे नक्कीच चार डबे येतात. प्रत्येक ठिकाणी ग म्हणजे मुलींचे हॉस्टेल असतील किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहतात सिटीमध्ये, शाळा कॉलेज त्या एरियात असेल तर छान प्रकारे तुमचे टिफिन सर्व्हिस चालू शकतात. एक चांगल्या प्रकारचं उत्तम प्रकारचं जेवण तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे असे बरेच जण असतात बघा, आता मोठ्या मोठ्या सिटीमध्ये वयोवृद्ध लोक बरेच आहेत, खूप मोठ्या प्रमाणात वयोवृद्ध लोक आहेत जे राहतात, त्यांना म्हणजे टिफिन देत नाहीत. अशा लोकांनासुद्धा तुम्ही टिफिन सर्व्हिस देऊ शकता. खूप फायद्याचा व्यवसाय आहे. कमीत कमी आज दोन ते अडीच हजार रुपये एका टायमाच्या टिफिनचा रेट चालू आहे. म्हणजे तुम्ही जर त्याच्यामध्ये मला वाटतं हजार ते बाराशे रुपये गुंतवणूक केली तर तेवढाच बेनिफिट तुम्हाला त्या टिफिन सर्व्हिसमध्ये मिळतो. कितीही महागाई असली तरी आपण छान प्रकारे जर जेवण दिलं तर नक्कीच त्याचा फायदा मी म्हणेल जास्त काही नाही तर एका डब्यामध्ये मागे समजा तुम्हाला दिवसाकाठी पाचशे रुपये जर शिल्लक राहिले, तुम्ही दिवसाचे पाच डबे जरी दिले तरी अडीच हजार रुपये इजी तुम्ही कमवू शकता. महिन्याचा हिशोब केला तरी तुमचा जवळजवळ एक लाख एक लाख रुपये एवढा तुमचा हिशोब होतो. तर तुम्ही नक्कीच हा टिफिन सर्व्हिसचा व्यवसाय देखील करू शकतात असं मला वाटतं. शहरातल्या तर लेडीजला खूप सुंदर आणि छान असा हा टिफिन सर्व्हिसचा व्यवसाय आहे. तर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही पहिल्यांदा थोडक्यातून सुरुवात करा. म्हणजे पहिल्यांदा दोन तीन टिफिन घ्या, नंतर जर तुम्हाला म्हणजे त्याच्यातूनच बेनिफिट मिळणार. जर तुम्ही दोन तीन टिफिन छान प्रकारचे दिले तर तुम्हाला आणखीन ते दोघं तिघंजण दोन टिफ म्हणजे जे असतील, आता समजा मेस लावून खातात ना बाहेरचं, जर तुम्ही चांगल्या प्रकारची सर्व्हिस दिली, घरच्यासारखं त्यांना जेवण दिलं तर नक्कीच ते तुम्हाला दुसरे तीन कस्टमर आणून देतात. आपला व्यवसाय आपण कसं टिकवायचं हे आपल्या ह्याच्यावर असतं. आपण जर एखाद्याला हे केलं तर तो आपल्याकडे दुसरा कस्टमर घेऊन येत नाही. त्यामुळे आपण व्यवसाय करताना कधीही इमानदारीनं करा, चांगल्या प्रकारे करा, त्यातून नक्कीच तुम्हाला फायदा होतो. त्यानंतरचा तिसरा bizness आहे, सध्या सगळीकडे चालू आहे, प्रत्येक लेडीज करते, तो म्हणजे टेलरिंगचा bizness. तर बघा त्याच्यामध्ये फक्त एवढंच येतं का हो, साडी पिकोफॉल करणं, ब्लाऊज शिवणं, फक्त टेलरिंगच्या व्यवसायामध्ये एवढं नाही. टेलरिंगच्या व्यवसायामध्ये भरपूर सारं आहे. मला तर वाटलं वाटतं मी याच्यावर एक तुम्हाला सेपरेट व्हिडिओ एक याआधीही बनवलेला आहे आणि आणखीनसुद्धा नवीन नवीन कल्पना आहेत. मी स्वतः शिवत नाही तरीसुद्धा माझ्याकडे भरपूर अशा साऱ्या कल्पना टेलरिंगच्या bizness बिझनेससाठी आहेत. आता बघा, ज्या बायका सिटीमध्ये राहतात, शहरामध्ये राहतात, त्या बायकांना तर खूप साऱ्या याच्यामध्ये idea आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. खेड्यात देखील राहणाऱ्या बायकांना आहेत, ज्यांना सिटीजवळ आहेत अशा देखील बायका त्यामध्ये व्यवसाय करू शकतात. तुम्ही लहान बाळा बाळाचे दुपटे असतील, असा कॉटनचा कपडा वगैरे घेऊन ते लहान बाळांचे ड्रेस शिवूनसुद्धा तुम्ही विकू शकता. तर हे विकायचं कुठं हा देखील तुम्हाला प्रश्न पडतो. त्याचबरोबर लहान बाळांचे टोपडे असतील ते देखील तुम्ही सेल करू शकतात. कुंची म्हणतात, टोपडं म्हणतात, ते देखील तुम्ही सेल करू शकतात. त्याचबरोबर लहान बाळाला लागणारे दुपटे असतील ते देखील शिवू शकतात. आजकाल टेलरिंगच्याच व्यवसायामधून बघा, टेलरिंगच्या व्यवसायातून गोदडी शिवलेली गोदडी आपल्या अमेरिकेपर्यंत आपल्याच भारतातली, महाराष्ट्रातली गेलेली आहे. तर मग आपण का बरं मागे आहेत? गोदडी हा काही कमीपणाचा भाग नाही. अहो, लोकं आवडीनं ते घेतात, एक्सेप्ट करतात आणि प्रत्येकजण ते गोदडी आवडीनं म्हणजे मोठ्या मोठ्या शहरामध्ये लोकं आवडीनं घेतात आणि ते अंथरण्यासाठी वगैरे वापरतात. ग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा नाही किंवा काय नाही. तो देखील व्यवसाय तुम्ही करू शकतात. असं नाही की मी शहरात राहते बाई, मी का गोदडी शिवू, असं कधीच म्हणायचं नाही. नक्की शिवून बघा, तुम्हाला कितीतरी ऑर्डर्स नक्की येतील. आता तुम्ही म्हणाल हे झालं सांगणं, परंतु असं तर प्रत्येकजणच करते, परंतु कस्टमर कुठून आणायचं, कुठून घ्यायचं? बघा, तुमचं जर काम चांगलं असेल तर कस्टमर नक्कीच येईल. तुम्ही आता लहान बाळाचे ड्रेस वगैरे शिवता तर तुम्हाला एक छान idea सांगते. ज्या ठिकाणी हॉस्पिटल असतात, म्हणजे मदर हॉस्पिटल असतं, ज्या ठिकाणी डिलिव्हरीचे म्हणजे लेडीजचे स्पेशलिस्ट हॉस्पिटल असतात, त्याचबरोबर सिव्हिल असतात, अशा ठिकाणी तुम्ही तुमचा स्टॉल लावू शकता. बाहेर एक टेबल मांडा, तुमचे थोडेसे कार्ड छापा, ते मदरचे म्हणजे लहान बाळांचे शिवलेले कपडे असतील, त्याचबरोबर दुपटे असतील, त्याचबरोबर कोणचे असतील, तो तुम्ही घेऊन टेबल हॉस्पिटलच्या बाहेर मांडा, तुमचे कार्ड करा. आता काम करायचं म्हणल्यावर लाजायचं नाही मला असं तर वाटतं, कारण आपल्याला एक रुपया किंवा पाच रुपये नसतील तर कोणी आणून देईल का हो? नाही. तर असं कधीही म्हणायचं नाही मी काय बाहेर जाऊन उभं राहू का. थोडे दिवस तुमचं नाव होईपर्यंत तुम्हाला ते करावंच लागणार आहे. ज्या दिवशी तुमचं नाव होईल त्या दिवशी ते कस्टमर तुम्हाला हुडकत हुडकत कुठल्याही एरियामध्ये कुठल्याही गल्लीमध्ये येणार आहेत. परंतु जर तुम्ही कोण आहात हे माहीतच नाही, तुम्ही काय विकता हे माहीतच नाही, तर तुमच्याकडं कस्टमर कसं येणार आहे? त्या दिवसासाठी तुम्ही थोडे दिवस ती प्रक्रिया करा. ज्या ठिकाणी शहर शहरामध्ये लेडीजचे टॉल लागतात त्या ठिकाणी तुम्ही लावा. फक्त माझा एवढा एवढा bizness आहे की मी लहान बाळांचे टोपडे शिवते, सर्रास आता भेटत नाहीत, आता सध्या विकतच भेटतात, परंतु घरगुती पद्धतीनं छान प्रकारे तुम्ही शिवून दिलेली टोपडे नक्कीच, त्याचबरोबर लहान बाळाचे ड्रेस एक महिन्याच्या, दोन महिन्याच्या किंवा दहा दिवसांच्या बाळांसाठी तुम्ही सुंदर असे ड्रेस शिवून दिलेले नक्कीच उपयोगी पडतील असं मला तर वाटतं. या टेलरिंगच्या बिझनेसमध्ये जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. यानंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देखील अशा सुंदर सुंदर bizness idea मी तुम्हाला.